महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी पार्वती, यमाई, रेणुकामातेचा अवतार म्हणजेच एकवीरा देवी होय. आई एकवीरा देवी ही आदिशक्ती असून एक जागृत देवस्थान म्हणून या देवस्थानाची ख्याती आहे. भक्तांच्या संकटांना दूर करून त्यांची मनोकामना पूर्ण करणारी, नवसाला पावणारी स्वयंभू अशी ही देवी असल्याची भाविकांची श्रद्धा आहे. आपल्या पराक्रमाने तिन्ही लोकी नावलौकिक मिळवलेल्या परशुराम या वीरपुत्राची जननी म्हणून आदिशक्ती एकवीरा देवी ओळखली जाते. एकवीरा आणि renukamata या आदिमाया पार्वतीचीच रूपे असून देवीने अनेक अवतार धारण करून असुरांचा नाश केल्याची धारणा आहे.
आरती एकवीरा देवी देई मजवरा, शरण मी तुझ लागी, देई दर्शन पामरा, आरती एकवीरा. karla गडी वास तुझा, भक्त सह्याद्रीच्या पायी, कृपा दृष्टीने पाहुनी सांभाळीसी लवलाई, आरती एकवीरा. चैत्राच्या शुद्ध पक्षी जेव्हा उत्सव तव होई, भक्तगण मिळताती पालखी ते मिरवीती, आरती एकवीरा.